Ah, go, go, go. Arya. Why you give the man?
नाही काहीतरी तुम्ही टाकलं का काहीतरी? नाव
Three one four two thousand wrong your set. Don't know how to set to them. How set.
Shri Swami Samarth. Ashwini Somoshi चॅनलवर स्वागत आहे. Ashwini Somoshi चॅनलवर स्वागत आहे तुमचं. कुठून बघताय कॉमेंट्स मध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. हाय हाय. जर तुमच्या मोबाईलमध्ये हे करा बरं.
What did Mom I say?
Hi hi. Shri Swami Samarth.
I heard Garwati in the meeting, but I not. I also
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Take
Sahebrao Shinde hi.
Sahebrao Shinde हाय.
बाळकृष्ण भाऊ हाय.
बाळकृष्ण भाऊ हाय हाय.
रोहित भाऊ हाय.
रोहित भाऊ हाय. रोहित भाऊ नमस्कार. कुठून आहात सर? भरपूर जण आहे नवीन. कुठून आहात तुम्ही?
रोहित भाऊ विचारतात तुम्ही कुठून आहे?
मी कर्नाटकहून बोलत आहे.
बाळकृष्ण भाऊ नमस्कार.
नमस्कार बाळकृष्ण भाऊ नमस्कार. तुम्हालाही नमस्कार. श्री स्वामी समर्थ. झाले का जेवण? कुठून आहे? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा.
Come here, finish it. I
कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते कॉमेंट्समध्ये सांगा. मी सध्या कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. तसे आमचे गाव पुणा, जिल्हा पुणा, तालुका जुन्नर, जुन्नरचे आहे. मिस्टर इकडे जॉब करतात, एअरपोर्टला जॉब करतात कर्नाटकला. त्यासाठी मी कर्नाटकहून बोलत आहे. सर्वांना धन्यवाद. तसेच सपोर्ट करत राहा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
I don't think like it to give how I like that.
मावशी उन्हाळ्याचं मस्त सांगत होते मावशी.
Uh,
अनिल भाऊ
नमस्कार अनिल भाऊ,
केव्हा आला बँगलोरवरून म्हणतात.
बँगलोरहून कालच आलो, कालच आलो अनिल भाऊ. भरपूर ऊन होतं. आम्ही जेव्हा सकाळी निघालो होतो, कमेंट्स आहे ना काही,
रोहित भाऊ म्हणतात मंचर जवळ आहे का? नाही, जुन्नर, जुन्नरच आहे खाली.
जुन्नरचे आहोत, जुन्नरचे.
I give you
live आल्यावर किती पैसा मिळतो तुम्हाला? पैसे नाही भेटत आम्हाला.
लाईव्हचे पैसे नाही भेटत आम्हाला, लाईव्हचं पैसे नाही भेटत. फक्त एक आमचं ते हे असतं युट्यूबचं, ते फक्त थोडंसं पूर्ण होतं. आमचं टार्गेट जे असतं ते पूर्ण होत राहतं, त्याच्यावर पैसे वगैरे काहीच नाही भेटत. लाईव्हला पैसे कोणालाच नाही भेटत.
really got no. One four.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
One I not going to do.
काय शिवतात?
ड्रेस ड्रेसला शिलाई करते अनिल भाऊ, ड्रेसला शिलाई करते.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात. अनिल भाऊ मँगलोरहून काल दुपारीच आलो, सकाळी गेलो होतो. सकाळी म्हणजे आभाळ होतं, काही वाटलंच नाही. जेव्हा घरी यायला निघालो, मॉलमध्ये होतो त्यावेळेस काही वाटलं नाही. नमस्कार, हाय ताई, मी हो हे किती आवाज करता तुम्ही.
दुसरे अनिल भाऊ आले.
नमस्कार अनिल भाऊ.
डीजे भाऊ हाय.
डी जे हाय, कुठं आहात? भरपूर जण आहे, कुठं आहे? नमस्कार ताई, नमस्कार संदीप भाऊ, नमस्कार.
अनिल भाऊ म्हणतात लाईक केला आहे.
धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. जेव्हा मॉलमध्ये होतो त्यावेळेस काहीच वाटलं नाही आणि घरात असल्यावर पण काही वाटत नाही, ऊन आहे का नाही बाहेर. पण जेव्हा बाहेर निघलो, घरी यायच्या वेळेस निघालो दोन वाजता, भरपूर ऊन लागलं आणि तेव्हा कळलं की बाहेर भरपूर ऊन असतं.
संदीप भाऊंनी लाईक केला.
हो संदीप भाऊ, धन्यवाद लाईक केल्याबद्दल, धन्यवाद.
मुलीचा ड्रेस शिवायचा आहे.
हो का? चालते चालते. परवडून को तुम्हाला इकडे द्यायला ड्रेस द्या, शिवून देईल.
दिगंबर भाऊ हाय.
दिगंबर भाऊ हाय. हाय दादा, कुठून आहात? भरपूर जण आहे, कुठून आहात? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे, नक्की जाऊन बघा. आणि आता उन्हा त्यासाठी मी आज मावशीकडनं लाईव्हला सांगितलेलं, भरपूर जण म्हणजे असं उन्हात काम करतात वगैरे, तर स्वतःची स्वतः काळजी घ्या. मी एकच दिवस बाहेर म्हणजे जास्त असते, माझं काम असतं, मुलीला न्यायचं आणायचं असतं, पण आता भरपूर आठ एक दिवस झाले मुलीला सुट्ट्या लागल्या आणि आठ दिवसाच्या नंतर मी बाहेर पडले, तर मला खरंच खूप ऊन लागलं. असं जाणवलं पहिल्यांदाच का भरपूर ऊन असतं आणि शेतात काम करणारे लेडीज वगैरे असतात, भरपूर काम असतं. त्यासाठी मी सांगते, सर्वांना सांगते.
You
Digambar
नाही काळजी घ्या म्हणतात अनिल भाऊ.
हो हो, आम्ही काळजी घेतो, तुम्हीही काळजी घ्या.
संदीप भाऊ म्हणतात मशीन आहे ताई.
हो हो, मी मी आम्हीही काळजी घेतो, तुम्हीही काळजी घ्या.
दिगंबर भाऊ म्हणतात शिवण क्लास घेता का?
हो घेते घेते घेते, पण काय होतं इकडं मी कर्नाटकला असल्यामुळं आपली लँग्वेज वेगळी पडते.
अनिल भाऊ म्हणतात तुम्हाला शेती आहे का?
नाही भाऊ, शेती नाही आहे, शेती नाही आहे, पण जे शेतात काम करतात त्यांच्यासाठी सांगते आपण.
अनिल अनिल भाऊ म्हणतात ताई मी नाही बोलणार.
का नाही बोलणार हो अनिल भाऊ, का नाही बोलणार? हा हा नाही चालते चालते, एप्रिल फुल करू नका फक्त, एप्रिल फुल करू नका फक्त. आज एक एक एप्रिल आहे, तुम्ही मला एप्रिल फुल करशाल
I will forgive you for
बरोबर का? काय
ऊन जास्त आहे ताई.
हो हो, ऊन भरपूर आहे. ते सांगते, सकाळच्या वेळेस जेव्हा बाहेर असतो त्यावेळेस आभाळ असतं, काही कळत नाही. नंतर दुपारच्या नंतर भरपूर ऊन असतं. त्यासाठीच मी सांग सांगते की उन्हात जेव्हा निघताना व्हाईट कपडे घाला, म्हणजे व्हाईट कपड्यांनी कसं ऊन जरा कमी लागतं.
आदि आदित्य मुंडे शुभ दुपार.
आदित्य मुंडे शुभ दुपार. श्री स्वामी समर्थ. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, असंच सपोर्ट करत राहा. अनिल भाऊ काय झालं, मी ओळखलं का? याच्यानंतर बोलले नाही काही. एप्रिल फुल करणार होते का तुम्ही मला अनिल भाऊ?
गेले का अनिल भाऊ?
नवीन असेल तर लाईक.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दाजीने मला
दाजीने मला पॅन्ट नाही घेतली.
Aeroplane and
pant नाही घेतली, पॅन्ट नाही घेतली का?
घेतली.
अजून त्यांची शॉपिंग राहिले. काल फक्त मुलींची शॉपिंग झाले. आमची जेव्हा करू तेव्हा तुम्हाला नक्कीच घेऊ.
अनिल म्हणतात दोघं या लाईव्हला.
हं?
दोघं लाईव्हला या म्हणतात अनिल भाऊ.
दोघं लागले की ते स्लिपिंग झालेत.
संध्याकाळी साडेसात वाजता.
साडेसात वाजता नक्की येऊ दोघे पण. दोघे संध्याकाळी साडेसात वाजता दोघांचे असते.
सीतम भाऊ हाय.
सीतम भाऊ हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
संदीप भाऊ सकाळी जातो ताई शेतात मी.
हो ना, सकाळचं म्हणजे शेती आहे का दादा तुम्हाला? स्वतःच्या शेतीत काम असेल ना? स्वतःचे असते तर म्हणजे काही वाटत नाही. आपण सकाळचे पाणी वगैरे भरणं असतं, ते संध्याकाळचं करतात ना. पण असं काही काही कामगार लोक असतात म्हणजे शेतात जे करतात त्यांना भरपूर असं हे होतं ना. तेव्हाच मी सांगत होते व्हाईट कपडे घाला, सनकोट वगैरे. जास्त आपण म्हणतो आपण सनकोटला इकडे तिकडे पैसे देण्यापेक्षा, पण आपल्या शरीराची आपण काळजी घेतली तर म्हणजे उद्या आपण हे निरोगी राहू शकतो. त्यासाठी मी सांगत होते सफेद कपडे घाला, स्कार्फ वगैरे बांधा लेडीज लोकांनी. स्वतःची काळजी स्वतःच घ्या. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. संदीप भाऊ, तुमची स्वतःची शेती आहे का संदीप भाऊ?
आदित्य भाऊ म्हणतात व्हिडिओ भारी आहे तुमचे.
हम्म
आदित्य भाऊ म्हणतात व्हिडिओ भारी आहे तुमचे.
धन्यवाद दादा, आदित्य भाऊ धन्यवाद.
कुठून आहे व्हिडिओ?
हम्म कुठून आहात आदित्य भाऊ? कुठून कुठून आहात?
Not
हे किती शॉर्ट हे करतात ग, एकदम शांत खेळा.
you.
कुठून आहात?
You close to and give here.
तर अग श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अनिल भाऊ गेलेत का? अनिल भाऊ दोघांना यायला सांगितलं होतं.
हे कोणते आलं देवाची?
You like that or two minutes
काय माहिती, पण हे म्हणजे बहुतेक वेळेस आलेले ना.
शेतकरी पॉवर जॉब आहे ताई माझा.
हो हो, बरोबर आहे दादा,
I don't think it no.
बरोबर आहे दादा.
Only that's why giving you
शेतकरी पॉवरफुल आहे. नाही, आम्ही शेतकरी झालं, एक फौजी लोक झालं, आम्ही खूप त्यांचं हे करतो, म्हणजे इज्जत करत राहतो. आम्हाला पण दोन्ही आवडतं, शेतीवाले आणि एक झालं तर म्हणजे शेतीवाले आपल्याला आपलं खाणं हे करतात, आपलं खाण्यापिण्याचं एक शेतीवाले करतात आणि आपलं संरक्षण करतात ते फौजी लोक करतात. म्हणून दोघां दोघं सुद्धा देवाप्रमाणे आहे.
आदित्य भाऊ म्हणतात कुठून आहात तुम्ही?
आदित्य भाऊ, मी सध्या कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. तुम्ही कुठून आहात? मी कर्नाटकहून बोलते.
My chance giving ball.
तसं आमचे गाव जुन्नर आहे, जुन्नर तालुका, जिल्हा पुणे.
See the back guy.
Mister इकडे जॉबला आहे कर्नाटकला, जॉबसाठी इकडे आहे, त्यासाठी मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी.
Ten ten fifty nine and then
परळी, परळी ना?
परळी वैजनाथ.
धन्यवाद, भरपूर लांबून बघताय, असं सपोर्ट करत राहा. मस्त.
breakfast. उलटा नाव घेते.
कडे वीस काय?
माझ्याकडे पन्नास एकर आहे ताई.
हो का?
पन्नास एकर.
पन्नास एकर भरपूर आहे, भरपूर शेती आहे दादा तुमच्याकडे, भरपूर शेती आहे. म्हणून तुम्ही म्हणजे फक्त कामगार लोक असतील कामाला, तेव्हा एवढे शेती बघायची म्हटल्यावर एकट्याला होत नसते. कामगार लोक असेल तुमच्याकडं. पन्नास यांचं पण चॅनल आहे ना.
Right there.
खूप छान दादा. हो हो का? चालतंय चालतंय.
अनिल भाऊ म्हणतात आल्यावर फोन करा.
हो चालेल चालेल. पंधरा तारखेला यायचंय गावी. पंधरा तारखेचं तिकीट आहे. मुलीला सुट्टी लागली आहे उन्हाळ्यात, आता उन्हाळ्यात गावी येत राहतो. पंधरा तारखेचं तिकीट आहे, म्हणजे आज पंधरा दिवसाला निघणार आहे इथून.
लाईव्हला आल्यावर फोन करा.
लाईव्ह लाईव्ह आल्यावर कसं काय फोन करणार? तुमचा नंबर नाही ना. साडेसातला एक फिक्स लाईव्ह असते, साडेसात वाजता.
संदीप भाऊ म्हणतात खूप छान बोलता ताई.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद दादा. तुम्ही साडेसातच्या लाईव्हला नक्की या. तुम काही प्रश्न असतील तुम्हाला युट्यूबच्या याच्यात तर नक्कीच माझे मिस्टर सांगतील तुम्हाला.
I did the cheating. Now I can't be. Punch you you know you.
Sandeep भाऊ म्हणतात कुठं जाणार ताई?
गावी गावी महाराष्ट्राला येणार.
मारू दे पटकन.
आता सध्या कर्नाटकला आहे, तर पंधरा तारखेला महाराष्ट्राला येणार, पुण्याला येणार. मुलींच्या सुट्ट्या लागल्यात ना, मग गावी येत राहतो आम्ही. जेवण झालं का? हो हो, जेवण झालं, जेवण झालं आत्ताच. गावी जुन्नरला घर आहे आमचं, जात राहतो घरी. आता गावी सर्व गावीच आहे म्हटल्यावर गावी जातो. म्हणजे मुलीला सुद्धा बाहेर राहिलं तर मुलीला थोडं म्हणजे नात्यांचं हे होतं. आपल्या आपल्या गाव महाराष्ट्रातले सर्व आपल्या मुलीला कळलं पाहिजे. आपण जरी लांब असलो तरी म्हणजे सगळं नाते समजले पाहिजे. जसं आपण आताच्या हल्ली आत्ताच्या पिढीमध्ये एकच एक किंवा दोनच मुलांचं हे असतं, तर त्यांना नाते माहीत होत नाही, चुलता कोण आत्या कोण हे माहीत होत नाही. त्यासाठी आम्ही वर्षातून एकदा तरी गावी येतो आणि आपल्या म्हणजे फॅमिलीमध्ये मुलांना हे करतो. त्यांना सुद्धा खूप आवडतं गावी यायला. आता कळत नाही पण त्यांना आतापासून सवय लागली तर पुढे पण हे होतात, त्यांना कळतं. काय
अनिल भाऊ म्हणतात प्रश्न आहे की आम्हाला आरक्षण मिळाले का मराठा?
मिळालं का पण आज आम्हालाच नाही कळलं.
तुम्हीच सांगा म्हणा, आम्ही बाहेर आहे.
आता तुम्हीच आम्हाला सांगा, आम्ही बाहेर आहेत ना. अनिल भाऊ, आम्ही बाहेर आहे, तुम्हीच सांगा मला.
लवकरात लवकर भेटावं ही आमची.
हो, लवकरात लवकरात भेटावा ही मी दररोज स्वामीचरणी प्रार्थना करत राहते आणि भेटलं पाहिजे.
उलट ते.
अनिल भाऊ भेटलं पाहिजे.
संदीप बाई भाऊ म्हणतात बरोबर आहे ताई.
हो, बरोबर आहे, भेटलं पाहिजे. अं, काय आहे फक्त म्हणजे आता प्रत्येक जण येतच राहिला तसं काहीच नाही, पण याच शिक्षणाचा समान हक्क म्हणजे सगळ्यांना भेटलं पाहिजे. शिक्षण हे सगळ्यांना समान भेटलं पाहिजे. शिक्षणाबाबतीत मतभेद नाही झालं पाहिजे, एवढंच म्हणजे माझं म्हणणं आहे. प्रत शिक्षण तर प्रत्येकाला समान भेटलं पाहिजे. अं, खालची कॉमेंट्स काय संदीप ब्राह्मणी केलेलो.
बरोबर आहे.
हो, तेच मी सांगते.
बस झालं का?
हम्म. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. चला तर मग भेटूया पुन्हा नंतर. तोपर्यंत बाय.